एकमेकाचे विरुद्ध जातात त्याच्यामुळे आता शिमग्याचं महत्व जे होतं तो शिमगा राहिला नाही आता जनतेला रोज शिमगा पाहायला मिळतो बातम्या लावला की शिमगा बाहेर गेलं की शिमगा हा ठीक आहे एकदा हा तो शिमगा सध्या सुरू आहे पक्ष फोडीचा आरोप प्रत्यारोपांचा चिखलफेकीचा अटका बेकायदेशीर हा शिमगाच आहे हा लवकर संपेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि पुढल्या वेळचा शिमगा हा आपला खऱ्या अर्थाने सांस्कृतिक धार्मिक उत्सव म्हणून साजरा करू याच आमच्या शुभेच्छा आहेत कोणत्या प्रवृत्तीचं किंवा कशाचं दहन आज करावं असं वाटतंय आपल्याला महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये शिमग्याला फार महत्व आहे होळी ही या राज्यातली वेगळी आहे इतर प्रांतातली वेगळी आहे या होळीमध्ये अनेक अमंगल गोष्टींचं दहन केलं जात जाळून टाकतो आपण पुरून टाकतो आपण या महाराष्ट्रामध्ये अनेक अमंगल गोष्टींचा उदय झालाय या महाराष्ट्रामधली संस्कृती रसा पळायला लागेल या महाराष्ट्रावरती संकटं येत आहेत ही सगळी संकटं या अमंगल प्रवृत्ती या यावेळेला आपण या होळीमध्ये दहन करून टाकू एवढीच आमची अपेक्षा आहे कुकुमशाहीचं दहन करायला सुरुवात केली का संविधान वाचवण्यासाठी अनेक संविधान वाचवणं ही काळाची देशाची राष्ट्राची नव्हे तर जगाची गरज भारतातलं संविधान हे जगासाठी आदर्श संविधान आहे आणि हे सरकार ना देशातलं सध्याचं सरकार हे रोज उठतं आहे आणि संविधानावरती एक घाव घालत आहे संविधान आज विकलांग झालेलं दिसतं हे सर्वोच्च न्यायालयानं ना सुद्धा मान्य केलं आहे या देशातल्या संविधानाला सगळ्यात जास्त धोका राज्यकर्त्यांपासून आहे त्याच्यामुळे संविधान वाचवणं आणि संविधानावर जे हल्ला करतायत त्यांचे त्या होळीमध्ये दहन करणं हे आमचं कर्तव्य आहे राष्ट्रीय कर्तव्य आहे <Sighi> मंदी से... प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेतली त्यामुळे असं सांगितलं की उद्धव ठाकरे ता। आहे आणि याच्या पुढे सात जागांवर आम्ही म्हणजे महाविकास आता प्रकाश आंबेडकर बाहेर पडले हे ऑफिशियली समजावं प्रकाश आंबेडकर यांच्या बरोबर शिवसेनेची युती झाली त्याला जवळजवळ दीड वर्ष होऊन गेलं आणि ती अत्यंत चांगल्या हेतूनं झालेली युती होती त्यात लोकसभेचा विचार झाला नव्हता प्रामुख्यानं विधानसभा आणि महानगरपालिका या संदर्भात एकत्र एक काम करता येईल आणि महाराष्ट्रात सध्या जे सुरू आहे त्याच्याविरुद्ध एकत्र लढता येईल ही तेव्हा दोन नेत्यांमधली भूमिका होती आणि स्वतः मानेने उद्धव ठाकरे हे आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर ती घोषणा केली तेव्हा या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजामध्ये एक चैतन्याची लाट उचल ठाकरे आणि आंबेडकर यांचं नातं फार जुनं आहे ते एकत्र आले त्याचा आनंद महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला झाला त्यावेळेला ही युती करताना राजकारण कमी आणि महाराष्ट्रातलं समाजकरण जास्त करावं ही भूमिका होती पण विधानसभा महानगरपालिका या लेवलला या स्तरावरती आपण काम करू असं साधारण ठरलं आणि उत्तम चर्चा उत्तम संवाद या दोन नेत्यांमध्ये आणि दोन पक्षामध्ये झाला दोन्ही पक्षाचे दो पक्षा कार्यकर्ते त्यावेळेला अत्यंत आनंदी होते आता माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी ती युती तोडण्याची घोषणा केली हे दुर्दैव आहे दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं जर युती करताना चर्चा झाली एकत्र तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असते तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असत पण दुर्दैवाने तसं झालं नाही प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहे आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव दिला हा चार जागांचा प्रस्ताव कायम आहे आणि आम्हाला आजही वाटतं की राज्याच्या नव्हे तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं या देशामध्ये मजबूत संविधानाचं मजबूत लोकशाहीचं ते संविधान आणि ती लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषय नसताना भावनिक विषय आहे आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करतील कारण तमाम जनता या राज्यातली दलित शोषित वंचित त्यांच्या भावना या प्रकाश आंबेडकरांच्या निर्णयाशी जोडलेल्या आहेत त्या सगळ्यांना वाटतं आहे आपण एकत्र येऊन संविधानाचं रक्षण केलं पाहिजे शकली मात्र येणाऱ्या काळात आता शिशु भीमशक्तीला झोप कशा वेळेस पुढे जाऊ शकतो शिवशक्ती म्हणजे एका व्यक्तीची शक्ती नसते आणि भीमशक्ती ही सुद्धा एका व्यक्तीची शक्ती नसते महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे महाराष्ट्राची दोनच दैवत आहेत एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा मोठा वर्ग या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे ही शिवशक्ती भिन्नशक्ती ह्या दोन्ही शक्ती मनाने एकत्र आहेत जरी नेत्यांनी काही निर्णय घेतला असला तरी ह्या दोन्ही शक्ती आज एका भावने नाणे मनाने एकत्र आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला लोकसभा आणि इतर निवडणुकात दिसेल तो संजय सर, ने सरी हिंदी सरी हिंदी में प्रकाश अम्बेडकर ने जिस तरह से अलायस की की, ये एक तरफा निर्णय है प्रकाश जी का हमने उनसे बातचीत का सिलसिला जारी रखा था हमारी तरफ से उनको चार सीट का प्रस्ताव दिया था अब मुझे लगता प्रस्ताव ठीक था हम फिर भी उनके साथ और भी चर्चा करने के लिए तैयार थे और आज भी है आम्ही सब मानते प्रकाश आंबेडकरजी याने जो दलित वंचित शोषित पीडित पिछडा अतिपिछा फक्त एकमेकाच्या विरुद्ध बंबाच मारल्या जातात त्याच्यामुळे आता शिमग्याचं महत्व जे होतं ते काळी तो शिमगा राहिला नाही आता जनतेला रोज शिमगा पाहायला मिळतो बातम्या लावला की शिमगा बाहेर गेलं की शिमगा हा ठीक आहे एकदा हा जो शिमगा सध्या सुरू आहे पक्ष फोडीचा आरोप प्रत्यारोपांचा चिखलफिकचा अटका बेकायदेशीर हा शिमगाच आहे हा लवकर संपेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि पुढल्या वेळचा शिमगा हा आपला खरा स्वतः सांस्कृतिक धार्मिक उत्सव म्हणून साजरा करू याच आमच्या शुभेच्छा आहेत कोणत्या कश... प्रवृत्तीचं किंवा कशाचं दहन आज